भैया आ गए तो सब डूब जाएंगे.
हे मत भाई वेळेस बसलो आहे बोटीमध्ये, बघूया.
डर भी लगा. मैं बैठी हूँ लेकिन वो छोटे छोटे जहाज.
अरे लय मोठी ही बोट.
हाँ.
हाय रिया, चला चला चला. मित्रांनो, फायनल आमचं ठरलंय. तर समोर अक्षय जायला लागलाय की बोटीमध्ये बसायचंय.
बाप रे, कैसा रास्ता है,
बोटीतलं पाणी त्या मित्रांनो उपसलंय सगळं. ते म्हणला या बिंदास तुम्ही, आम्ही हाय. आम्ही जायला लागलो खाली.
बहुत खतरनाक है.
पहिली वेळेस बसायलो मित्रांनो मी आता बोटीमध्ये. हे बघू शकता इकडं तुम्ही, काय होतंय काय माहिती. मित्रांनो, बोटीपाशी आलोत आम्ही. हे अक्षय शेट येंगलेत पहिल्यांदा वर बोटीमध्ये. आता रिया तुझी बारी. हा, दमान दमा दमान.
अक्षय भैया हाथ लो ना.
अय अक्षय,
अरे लो ना बाप रे.
हात धर पलीकडून. दमान दमान, हा दमान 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 दमान. आता माझी बारी मित्रांनो वर जायची. काय हे करावं नाही बरं का हे? हा
हाँ हाँ, नहीं जाओगे
इकडे इकडे मोबाईल.
मग हात दी, हात दी निसता.
अंदर आप धीरे से.
आलो तो पहिले नाही बाबा बोटीमध्ये.
भैया आ गए तो सब डूब जाएंगे.
हे मत भैयाची बारी आता. अक्षय इथं काय बाबा हे?
भाई कुछ नहीं, बैठो बाबा.
खाली बसत का? अरे रिया नीट. बाबा बसलो तर आम्ही पहिल्यांदा खाली बोटीमध्ये. भीती वाटायला लागली, तेच बसलो तर आम्ही.
फर्स्ट टाइम ऐसे में बैठ अलग रहता तो छोटा छोटा है ना भैया.
अक्षय शेठ भीती वाटायली का नाही? का बसल्या ह्याच्या अगोदर शेठ बसलेत म्हणून काय वाटायला शेठला?
मस्त टिंगी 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 टिंगी.
हे बघ भया पण इकडं.
चप्पल साइड में रखो रे.
अरे नको नको, कडील बसून अलीकडे अलीकडे थोडं.
लेकडली बसणार का तिकडे अलीकडे सारखं.
ऑइल का स्मेल आ रहा है ना.
हा,
काय वाटत नाही का अक्षय? हा
स्टार्ट हो गया
काही नाही वाटत. स्टार्ट नाही अजून, स्टार्ट हो गया.
स्टार्ट होईल. फास्ट जातील का पण? मशीन असती का?
हा, हे का जनरेटर
जनरेटर आहे मित्रांनो इकडं. इकडं बघू शकता रिया आम्ही बसलो बसलो आपलं मस्त.
मतलब किधर भी चलता है, डर भी लगा.
पहिली वेळेस बसलो आहे बोटीमध्ये, बघूया.
मैं बैठी हूँ लेकिन वो छोटे छोटे जहाज.
अरे लय मोठी ही बोट. हे भाई इकडं चालू करायला लागलाय.
कौन सा साइड जाएगा लेकिन ये?
हे इकडून इकडून ह्या साईड कोण
इधर से
वो भगवान के पास ना,
ऐक ना, इकडून ह्या साईड कोण पलीकड तिकडून
जाएंगा वो.
भगवान के पास ना उधर.
काजल ताई वरी बाटल्या तिकडे येणार आहे ते. आता भाया करायला चालू.
मोहळ बघ,
नीट बसा, हलत असते बरं का.
मोहळ बघ की मोहळ बघ, नुसते मोहळ मोहळ आगे मोहळ.
बाप रे कैसा नजारा है,
डेंजर आहे का नाही ना जरा?
कुठे राक्षे मोळ? हो ते वर.
हे काय तिकडे ते हात दाखवून तसे हे वर दोन.
हो हो बाबा मोळ रे बाबा.
अलग ही लग रहा है देखने के लिए. बाप रे डर लग रहा है.
मित्रांनो खतरनाक नजारा आहे वा. पण भाई जरा लवकर यायला पाहिजे तर आपण.
हाँ?
दिवस मावळा आहे. गेलो मित्रांनो चालू इकडं. चालू मध्ये सांगू शकत नाही मित्रांनो, असला खतरनाक नजारा आहे यार. डेंजर कारभार आहे, डेंजर कारभार. हा भाई आता कर, आता कर ना, भारी यायला व्हिडिओ.
हे बघा मित्रांनो, बोटी मध्ये बसलो, फिरून आलोत मस्त. आता लावायला भया मस्त कडीला आता उतरायला लागलो खूप.
बघ, नजारा कसा आहे बाबा, डेंजर.
भयंकर पाणी, भयंकर एकदम खतरनाक.
मला माशी उडी हाणली, दगड हाणला हिने.
पाणी. बाई किंवा वरून दगड हाणला, माशानं उडी मारली, काय माहिती.
काय माहिती आता. चला उतरा डिकी डिकी.